पत्रकार दत्तू दांडगे यांच्या निवासस्थानी पत्रकार दिन कार्यक्रम संपन्न. मराठी पत्रकार दिन हा 6 जानेवारी रोजी सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी शासकीय तसेच राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांकडून पत्रकारांचा सन्मान केला जातो. परंतु यावर्षी 6 जानेवारी रोजी जळगाव जामोद तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान कार्यक्रम आसलगाव येथील एका वृत्तपत्राचे काम करणारे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दत्तू दांडगे यांनी आपल्या निवासस्थानी छोटेखानी कार्यक्रम आयोजित करून साजरा केला. यावेळी तालुक्यातील पत्रकारांचा शाल, श्रीफळ, डायरी व पेन देऊन सत्कार करण्यात आला. मराठी भाषेचे आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला प्रथम पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांकडून आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर, चरित्रावर प्रकाश टाकण्यात आला. यावेळी अभिमन्यू भगत, जयदेव वानखेडे, कैलास देशमुख, देविदास तायडे, प्रीतम ठाकूर, राजू वाढे, राजेश बाठे, संजय दांडगे यांच्यासह विनोद चिपडे, किशोर दाताळकर, सागर झणके, सुरेश कलंत्री, अनिल भगत, नागेश भटकर, अमोल भगत, गजानन सोनटक्के, गणेश भड, अश्विन राजपूत, मंगेश राजनकर, योगेश म्हसाळ यांची उपस्थिती होती.